हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण अशा पद्धतीच्या ज्या डिझाईन असतात ते शिवण्यासाठी आपल्याला अस्तर खालच्या बाजूने लावावं लागतं बाहीला. वरच्या बाजूने जर लावलं तर आपली जी डिझाईन आहे ती आपली दिसणार नाही, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता ही बाही बघा, हिला इथं समोरच्या बाजूने डिझाईन आहे, ठीक आहे. आता आपण हे जे अस्तर आहे कटिंग केलेलं, तर आपण हे वरच्या बाजूने ठेवू शकत नाही, कारण इथे समोर डिझाईन आहे. तर आपण काय करणार आहोत, बाहीची बाजू उलटी करायची आहे मेन फॅब्रिकची, आणि ही जी बाजू आहे अस्तरची ती बघून घ्यायची. बघा, ही अशी ठेवायची, जे मेन फॅब्रिक आहे त्यावरती अस्तरची बाही ठेवायची. आता इथून आपण आपली जी डिझाईन आहे, आपली डिझाईन जी इथून आहे, इथून आपण शिलाई मारायची बरोबर आपली डिझाईन सोडून. इथून आपण एक सरळ शिलाई घेणार आहोत. आता इथे बघा, मी शिलाई मारून घेतली वरच्या बाजूने आणि बघू शकता आपली जी डिझाईन आहे ती बरोबर अशी येते, सरळ वरच्या बाजूने येते आणि वरच्या बाजूने एक दापटीप देऊन घ्यायची आहे यावरती. तुम्हाला दापटीप देऊन दाखवते मी. आता दापटीप दिल्यानंतर बघू शकता तुम्ही आपली सरळ ही डिझाईन जी आहे ती वरच्या बाजूने आलेली आहे आणि अस्तरसुद्धा आपलं लावलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे स्टिचिंग करायला ब्लाऊज आले असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बाही बनवू शकता. धन्यवाद.